मुंडे यांचा राजीनामा जो मागितला जातोय त्यावरती गिरीश महाजनांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे की ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांची नारकोटेस्ट करण्याची मागणी केली जात आहे अशीच मागणी मी एकनाथ खडसेंच्या नारको टेस्टची केली होती ती शरद पवारांनी मान्य केली नाही मग आता ही मागणी का करतात असा सवाल जो आहे गिरीश महाजना उपस्थित केला आहे गिरीश महाजन पागल झालेला आहे त्याला वारंवार भाषाने घरी दारे नाथाभाऊच दिसतो त्यामुळे शक्यतो आता मी गिरीश महाजनांच्या वक्तव्यावर बोलणं टाळलं जातं काही वक्त करावे प्रसिद्धीसाठी केले जातात नाथाभोनवर बोललो तर मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी मे केली जाते गिरीश महाजनांना मुलगा नसल्यामुळे मुलगा गेल्याचं दुःख त्यांना नाही आहे पण मला माझा एकुलता एक मुलगा गेला तर दुःख अजून मी पचवू शकलेलो नाही हत्या ही अत्यंत निर्गुण प्रमाणे करण्यात आलेली आहे मारेकऱ्यांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सरकारच्या माध्यमातून किंवा मा समाजाच्या माध्यमातून संरक्षण असता कामा नये या ठिकाणी त्यांना फस्याचे शिक्षा झाली पाहिजे या दृष्टिकोन वाटचाल असले पाहिजे दीड महिना झाला राज्य सरकारच्या माध्यमातून अलीकडच्या कालखंडामध्ये निश्चित कोण याचा मारेकरी आहे या हे ये लक्षात येऊ शकलेलं नाही दीड महिन्यानंतर खरे मारेकरी अजूनही समोर आलेले नाही मला वाटतं हे सरकारचं अपयश आहे यामध्ये समाजामध्ये फार मोठा असंतोष आहे जो कोणी या संदर्भामध्ये दोषी असेल ज्याने या संदर्भामध्ये स या संतोष देशमुखांची हत्या केली असेल त्याला तातडीनं अटक व्हावी तातडीने शिक्षा व्हावी आणि हे फास्ट ट्रॅक कोर्टाकडे चालवून फाशीची शिक्षा कशी होईल या दृष्टीनं शासनाने पावलं उचलावी